तोरणमाळ सिंधीदिगर येथे भारतीय जनता पक्षातील उपसरपंच व शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. सविस्तर वृत्त असे की, आज धडगाव तालुक्यातील तोरणमाळ सिंधीदिगर येथे झालेल्या भव्य कार्यक्रमात भारतीय जनता पक्षाचे उपसरपंच जागल्या नाईक, काहऱ्या नाईक, सरधन पावरा, सुरसिंग पावऱ्या, नार्या नाईक यांच्यासह 200हून अधिक कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. या कार्यक्रमानिमित्त प्राथमिक आरोग्य उपकेंद्राचे भूमिपूजन तसेच राष्ट्रीय वयोश्री योजना अंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना सहाय्यक साहित्य वाटप समारंभ पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार आदरणीय आमचे दादा पाडवी होते. त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सिंधीदिगर व परिसरातील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी शिवसेना नेते विजयसिंह पराडके, जिल्हाप्रमुख गणेश दादा पराडके, तोरणमाळ परिसरातील विविध पदाधिकारी, धडगाव नगरपंचायतीचे नगरसेवक रघु पावरा, पुरुषोत्तम पावरा, युवा सेना जिल्हाप्रमुख योगेश पाटील, शिवसेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते यशवंत नाईक, रवी दादा पाडवी, जगदीश पवार तसेच ग्रामपंचायत सरपंच राकेश पावरा यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक व ग्रामस्थ उपस्थित होते. या प्रवेशामुळे तोरणमाळ परिसरातील शिवसेना संघटन आणखी बळकट झाली असून कार्यकर्त्यांच्या उत्साहाने परिसरात नवचैतन्य संचारले आहे. SK Public Voice न्यूजसाठी धडगाव तालुका प्रतिनिधी प्रफुल्ल साने यांचा खास रिपोर्ट.